बाजूचा आवाज ऐकून तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कुठे आहे. हा, बरोबर ओळखलं, मी सराफ गल्लीच्या देवीच्या शेजारून जात होतो. गैबी साहेबाच्या दर्ग्याजवळ गाडी पार्क करून निघालो. नमस्कार मंगळवेढेकरांनो, मी रोहित लोकरे स्वागत करतो तुमचं आम्ही मंगळवेढेकर या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी आणि माझा मित्र मंगळवेढ्यातील नवरात्र महोत्सवच्या देव्या बघण्यासाठी आम्ही निघालो होतो. आज वार शुक्रवार, 26 सप्टेंबर. आजचा दिवस आहे पाचवा. आज पावसामुळे खूप लोकांची गर्दी कमी होती. आम्ही सुरुवात केली जगदाळ गल्लीपासून. जगदाळ गल्लीमध्ये खूप असा सुंदर स्वामी दरबार बनवला आहे. तुम्हीही आल्यानंतर जरूर इथे यावे, स्वामी दरबार बघून घ्यावा. मंदिराच्या वरतून पाण्याचा धबधबा येतोय आणि देवीच्या मूर्तीपासून एक खाली वाट जाते आणि त्या वाटेतून खाली गेल्यानंतर तुम्हाला असा स्वामींची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. एका गुफेत असा स्वामी दरबार बनवला आहे. आम्ही आतमध्ये गेलो आणि ते लहान मुले वगैरे फोटो काढत होते आणि खूप सुंदर असं या वर्षीचं नियोजन केलेलं आहे जगदाळ गल्लीमध्ये. नंतर आम्ही आलो आता सराफ गल्लीमध्ये जायचं म्हणलं महिषासूर जंगलामध्ये. आणि बघताय तर तुम्ही, दिसते तुम्हाला चिखल किती झालेला आहे. पावसामुळे यावर्षी वातावरण लय बेकार झालं होतं आणि सगळीकडेच पावसाचा फटका महाराष्ट्राला बघा कसा लागलाय. चिखलात बघू शकताय तुम्ही कसा पायावर सगळं चिखल झालेला होता. रांग काय नव्हती, पावसामुळे लोक खूप कमी आले होते, त्यामुळे आम्हाला लगेच एंट्री मिळाली. यावर्षी सराफ गल्लीमध्ये ही नियोजन मस्त केलेलं आहे. मागच्या वर्षी त्यांनी कांताराचं जंगल केलं होतं, त्यावेळेस लाईन ही चौखामेळा चौकापर्यंत गेली होती. त्यासाठी त्यांनी यावर्षी नियोजन मस्त केलं होतं, पण तरी पण ही जागा कमीच पडणार आहे, कारण की लोकांची संख्या ही खूप येते आणि सराफ गल्लीचे मंडळ हे जर त्या वर्षी काय तर नवीन घेऊन येते, त्यामुळे लोकांची गर्दी इथं खूप होते. त्यामुळे जागा ही कमी पडणारच आहे आणि लाईन ही चोखामेळा चौकाच्या पुढेही जाऊ शकते. यावर्षीचं एवढं भारी नियोजन केलंय, तुम्ही बघू शकताय. आम्ही आता गुफेमध्ये घुसलो आणि तुम्ही आवाज ऐकू शकताय कसा आवाज येतोय. खूप भयानक वातावरण आहे. माझ्याकडून चुकून टॉर्च चालू झाला आणि तिथे असणाऱ्या एका मुलाने मला सांगितलं, टॉर्च बंद कर, बंद कर. लगेच लगेच बंद केला मी पण. कॅमेराचा टॉर्च नसल्यामुळे ही अंधारामध्ये नीट दिसून येत नव्हतं, पण आवाजावरून तुम्ही समजून जावा कसलं वातावरण भयानक असणार आहे इथं. या गुफेमध्ये गेल्यानंतर असं वाटायला लागलं ही गुफा संपते का नाही, एवढी मोठी गुफा केली आहे. आणि त्यात अजून अशा वाटा केलेल्या आहेत की शेवटी आम्ही गुफेच्या बाहेर पडलो आणि गुफेमधून बाहेर आल्यानंतर आपल्याला खूप अशी झाडे, डोंगर बघायला मिळतात, धबधबे बघायला मिळतात. आता इथून खरं देखावा सुरू झाला. प्रत्येक वर्षी सराफ गल्लीमध्ये नवनवीन काहीतरी बघायला मिळतं. यावर्षी यांनी महिषासूर वध हा देखावा ठेवलेला आहे. नवरात्र महोत्सवात विविध सामाजिक व प्रबोधनात्मक उपक्रम राबविण्यामध्ये आघाडीवर असलेले नवमहाराष्ट्र नवरात्र मंडळाचे यंदा 53व्या वर्षी असून यापूर्वी या मंडळाचे पुष्कर मंदिर, केदारनाथ मंदिर, श्रीराम मंदिर, जलमंदिर, कांतारासह यासह वेगवेगळ्या देखावांचे सादरीकरण केले. केदारनाथ मंदिरावर केलेली बर्फवृष्टी, कांतारा जंगल देखावा जिल्ह्यात लक्षवेधक ठरला. आता ह्या वर्षी यांनी महिषासूर वधाचा देखावाचे सादरीकरण करण्याचे आयोजन केले आहे. देखाव्यामध्ये 20,000 झाडे, डोंगर, गुहा आणि 6 धबधबे यामध्ये दाखविण्यात येणार आहेत. पावसाच्या वातावरणामुळे आज काय गर्दी कमीच होती. आता आपल्या मंगळवेढ्यामध्ये पावसाचं जोरात वातावरण चालू झाल्यामुळे खेड्यापाड्यातून येणारे, परगावावरून येणारे लोकांची संख्या जरा कमी झाली, पण हे काय असंच राहणार नाही. कदाचित लोक जरी पाऊस चालू राहिला तरी लोकही येणारच आहेत, कारण की मंगळवेढ्यातील देवी आहे म्हणजे काय जोक नाही, लोक मिस नाही करणार, त्यामुळे हळूहळू गर्दी होईलच. नंतर आम्ही सराफ गल्लीतून बाहेर पडलो आणि बाहेर निघालो तर आम्हाला एक दोन आपले व्ह्युअर दिसले आणि त्यांनी मला म्हटले की तुम्ही व्हिडिओ बनवताय, तुमचे व्हिडिओ मी बघतोय. नंतर आम्ही निघालो हजारे गल्लीकडे. हा इथलं मंदिर बघून आम्ही माने गल्लीकडे गेलो. माने गल्लीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील छावा चित्रपटातील शेवटच्या क्षणाचे दृश्याचं देखावा केलेला आहे. खूप असं भारी सादरीकरण केलेलं आहे.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं मुगल। तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
जब उसके हमदर्द कृष्ण हो उसके कद।
नंतर आम्ही तिथून पुढे असं गेलो कोंडूभैरी गल्लीमध्ये. कोंडूभैरी गल्लीमध्येही भूताचा माळ नावाची गुफा त्यांनी केलेली आहे. पावसामुळं गर्दी जरी कमी असली तरी इथील देखावा चालूच होता आणि लोक थोडे थोडे का होईना येतच होते आणि उद्या परवा दिवशी आणखीन गर्दी वाढेल. आणि पुढे नंतर आम्ही गेलो पुढच्या मंडळाकडे गेलो. गेलो असता तिथं भूतांचा डान्स होता आणि भूताचा डान्स चालू असताना शांताबाईचं गाणं चालू होतं आणि खाली एक दुसरी शांताबाईचा डान्स सुरू झाला. खूप असं आनंद घेत होते लोक.
उडती केस झटक लटक मटक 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 शांताबाई.
पुढे आम्ही बाहेर पडून आपलं शनिवार पेठेकडे जायचं ठरवलं आणि शनिवार पेठेकडे जाताना आम्हाला आमचे मित्र आदी होळे आणि डॉक्टर रितेश ताड साहेब गाठ पडले. काय आम्हाला चिडवायला लागले आणि नंतर आम्ही पुढं तसं जायचं ठरवलं आणि नंतर आम्ही गेलो शनिवार पेठेमध्ये. इथं केलेला आहे अघोरी देखावा. अघोरी देखावाच्या गुफेमध्ये जाताना गेलो आत आणि दोन लहान मुलं जे आत देखावा करतोय ते काय बोलतात बघा.
युट्यूब चॅनल. अरे आम्ही मंगळवेढेकर.
काय?
आम्ही मंगळवेढेकर.
डावर चॅनल.
त्यांना मी सांगितलं मी युट्यूबर आहे. युट्यूबर आहे म्हटल्यानंतर लगेच त्यांनी तुमचं यूट्यूब चॅनल दाखवा म्हटलं आणि त्यांना दाखवलं आणि त्यानं मला फॉलोही केलं इंस्टावरती आणि इंस्टावरून मला त्यांनी चॅनलसाठी मेसेजही केला. नंतर
बाहेर केलं इथे.
तर इथं एक साधू बसलो होतं दोन तीन आणि त्यातला एक जण लय हसत होता व्हिडिओ काढताना. त्याला काय वाटत होतं काय माहिती, नाचायला लागलं. नंतर नंतर ते पुढे गेलो आणि एक जण म्हणला, तुमचा मोबाईल घेऊन व्हिडिओ काढू काय तिथून? मी त्याला सांगितलं आपलं युट्यूब चॅनल आहे. युट्यूब चॅनल आहे म्हणल्यानंतर लगेच
आम्ही मंगळवेढेकर टाक.
लय वेळ जाते बनवायला खरं बघ.
नंतर आम्ही चाललो शनिवार पेठेतील सनगर गल्लीकडे. पांडुरंग नवरात्र महोत्सव सनगर गल्लीमध्ये आम्ही एक नाटक बघितलं आणि
एक दूसरे के पूरक हैं. जब आप उग्र होती हैं तो मैं आपको शांत
तिथून नंतर माघारी खाली मेटकरी गल्लीकडे गेलो. मेटकरी गल्लीमध्ये तिथंही एक नाटक चालू होतं. तिथंही नाटक बघत थांबलो आम्ही. मेटकरी गल्लीमध्ये कॉमेडी असं नाटक ठेवलेलं होतं आणि लहान मुलांचे डान्सही होते. एका लहान मुलीचा डान्स आम्ही बघत थांबलो आणि नंतर तर आम्ही आलो जगदंबा मंदिराकडे. तिथे वाघ्या मुरळ्याचा कार्यक्रम होता. थांबलो आम्ही तिथं बघत जरा थोडा वेळ. लोकांची गर्दी झाली होती इथे. गर्दीत माझं डॉक्टर रतीश ताडकर लक्ष गेलं. मी लगेच त्याच्यावर कॅमेरा हाणला, पण ते तोंड लपवायला लागलं.
नंतर आम्ही निघालो आता खाली हनुमानी गल्लीपाशी पोचलो आणि हनुमानी गल्लीमध्ये बाळूमामाचा देखावा केला होता, परंतु पावसाच्या कारणामुळे आणि गर्दी नसल्यामुळे तो देखावा बंद होता. पुढे आम्ही गेलो मंडईतल्या देवीच्या तिथे. मंडईतल्या देवीच्या इथं आकर्षक असं लाइटिंग आणि मंदिर बनवलेलं आहे.
काढायला आपण रथाचा व्हिडिओ काढून इकडे.
लोकांची जरी गर्दी नसली तरी खूप असं आकर्षक मंडईतल्या देवीचं मंदिर बघून आम्ही निघालो घराकडे. घराकडे जाताना अचानक आठवलं, आता इकडं नागणेवाडीवर पण मस्त केलेलं आहे, तिकडे एकदा फिरून यावं म्हटलं. आणि आशिष भाऊनं गाडी काढली आणि आम्ही गाडीवर बसून निघालो. सगळं बंद झालं होतं, पाळणं वगैरे तिथलं चालू होतं, ते सगळं बंद झालं होतं. आणि आम्ही आलो नागणेवाडीवर. नागणेवाडीवर एवढं भारी बुक केलेलं आहे, तुम्ही जरूर इथलं मिस तेवढं करू नका. नागणेवाडीवरचंही खूप भारी केलेलं आहे. तिथं जरा थोडा वेळ थांबलो आणि नंतर नाही तिथून आता जाऊया म्हटलं घरी. उशीरही खूप झाला होता. महागारी जाताना सराफ गल्लीच्या तिथून जात होतो. सराफ गल्ली तिथे आवाज येत होता बघा, म्हणजे अजूनही चालूच होतं तिथलं. नंतर आम्ही घरापाशी पोचलो आणि घरापाशी गाडी लावली. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्लॉग जरूर कमेंटमध्ये सांगा. असंच आपल्या.